नमस्कार मित्रांनो, आम्ही आपणाला आज दाखवत आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार शिरूर. शनिवारी असतो हा बाजार, शिरूर तालुका पुणे जिल्हा. खूप छान सुंदर शेळ्या, पिल्ल्या, बोकड विक्रीसाठी या बाजारमध्ये येतात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया त्यांच्या सर्वांच्या किमती.
साडेतीन सांगत आहे, साडेतीन केवढं घ्या ते ना रे ते.
हा, एक हजार नको, मला पसंत नाही. हो, काय किंमत सांगितली याची? नाही रे का मादी? मादी नर पाय ना.
हे दोन बसले हे दोन नर आहे बघा.
हा, काय किंमत आहे यांची? किंमत काय आहे? दूध पिते का?
माझी
खेणाराचं काय सांगितले?
हा
याचं काय सांगितले?
या दोन जोडीचा आम्ही पाच हजार म्हणतोय.
पाच हजार जोडीचं.
हा
शे नको, याचं सांगा एक.
बरं बोला त्याचा, बोला मागा तुम्ही मागा.
दूध पेन का शेळी? दूध पेन का?
हा शेळीला पाच
पंधराशेला होईन का? पंधराशे पंधराशे पंधराशे. मग कितीला होईन? एकच कितीला होईन?
दोनला देऊन टाकू, चला जाऊ दे नको.
हम्म?
नको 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 बाबा, पंधराशे रुपये.
थांब, हे जोडीदाराला दाखव.
साडेआठ.
मला नको सांगू.
बरं तुम्ही कसे घेतात दादा?
सोन्याचा बाजार चल द्यायची.
सोन्याचा बाजार आणि पेढ्याचा पाऊस आहे दादा.
काय किंमत सांगितली?
सांगायला यांचे साडेसात हजार रुपयांची किंमत सांगतो व्यवहार.
साडेसात हजार रुपये सांगायला.
साडेसात हजार रुपये सगळे विजापुरी क्वालिटीचे कोकर बरं का दादा.
देणार कसे?
हा गिऱ्हाईक आल्यानंतर मागं पुढं शंभर टक्के होणार दादा.
नंबर सांग.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो दोन अकरा.
पहा, चांगल्या क्वालिटीचे विजापुरी.
विजापुरी जातीचे प्युअर कोकरे दादा.
युट्यूबला टाकायचं.
मामा, काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
सहाची का?
सहा आणि
नाही नाही, सहा कोकरे आहे म्हणलं.
सहा कोकरं आहेत. किंमत काय सांगत आहे? साडेसात. सगळे नर आहे ना? गाव कोणतं तुमचं? रामलिंग. टाकळ्याचे. हो,
चौदा हजार ना एखादी वाज टाकल्यावर झालं ना.
आणि गेल्यावर ती पण परत कमी नाही एकदा गेल्या. बघून घ्या त्याच्या बदली नाही आणतो काय मी.
सहा हजार दोनशे निवार चालला काय?
हा त्यांना जाऊ दे मरू दे. सव्वा सहा म्हणजे मग म्हणलं पन्नास कमी द्या वाटतं.
काय किंमत सांगितली? राम राम मामा, काय किंमत सांगितली तुमची? नाही, काय किंमत आहे याची?
हे डवळं
काय म्हणता याचं?
साडेआठ
साडेआठ.
हे बघ ना तांबड्या हिशोबाने.
त्यांची काय किंमत आहे? आमचा व्हिडिओ चालू आहे. काय किंमत आहे त्यांची? जोडीचे अकरा हजार.
तुम्ही घेतले ही आडेल.
नाही नाही नाही, आपण नाही घेत. राम राम मित्रा, काय किंमत आहे? काय किंमत सांगली भाऊ?
साडेसहा हजाराने.
साडेसहा हजारांनी. काय मागणी झाली का नाही?
मागितल्या पावणे सहा पर्यंत.
पावणे सहाने मागा ते, सहापर्यंत फायनल करायचं असं. गाव कोणतं तुमचं? पिंपरखेड. मामा काय किंमत सांगितली?
साडे नऊ सांगितलं.
साडेनऊ. काय मागणी कितीला झाली?
मागणी सव्वा आठ दिवस आहे.
सव्वा आठ नाही. याची काय सांगितली?
पाच हजार.
पाच हजार.
काय
राम राम मामा, काय किंमत सांगितली यांची? सहा. कसे मागितलेत काय?
मागा दादा पाच नाही चार नाही
होय, तुमची काय अपेक्षा आहे?
सहा.
सहा. चांगले वखरे आहेत. हम्म. कैलास गावडे गोट फार्म. हो, हाजी टाकले. हम्म. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय आणले?
आणले बालिंग आणलं ना.
काय किंमत सांगितलं यांची?
बालिंग आम्ही सांगतो पंधरा, पण हा अकरा बारा पर्यंत जायला पाहिजे.
पंधरा. जाईल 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 ना.
कसं काय आजचा बाजार?
बाजार आहे माल पाहून आहे का नाही? यांची
यांची सांगू ते साडेसात हजारांनी.
साडेसात हजारांनी सांगित आहे. मागितलेत कसे?
काय साडेपाच सहा मागते.
साडेपाच सहा. बरंच अंतर आहे मग. हो.
तर मग काय तुम्हाला तुम्हाला जरा एवढं तुम्ही एकच लावून धरलं.
राम राम हो. काय हे कोण तुमचं आहे काय? काय किंमत आहे?
पंधरा हजार.
पंधरा हजार. अरे आमचे
असलं तर हा मग.
काय सांगितलं जोडीचं?
साडे दहा.
साडे दहा. नर आहे ना दोन्ही पण?
नर मादी, काळा नर आहे, पांढरी मादी.
काय किंमत सांगली?
हा, सहा सहा आणि
सहा सहा हजार.
हा पाचनी मागत आहेत.
होय.
तीन बोकड आणि एक पाठे.
हा.
वीसला मागत आहेत, शेवटला बावीस म्हणलं.
होय.
चार बकरे.
जातील जातील. राम राम. काय सांगितलं जोडीचं?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार जोडीचं. किती दिवसाचे गाभण आहेत?
पंधरा पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा पंधरा दिवस टाईम आहे. आणि या इकडं
या गाभण सगळ्या साऱ्या गाभण.
ह्या सगळ्या गाभण आहेत. काय पट्टीने होतील सगळ्या?
ह्या पंधरा हजार रुपयाने.
सगळ्या
हा, ह्या सगळ्या.
पहा, या सगळ्या गाभण आहेत आणि पंधरा हजार रुपये पट्टीने सगळ्या द्यायच्यात त्यांना. तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर ऐंशी त्र्याण्णव एकोणऐंशी.
गाव पत्ता.
पोस्ट डिलिव्हरी देऊ. Post delivery. Post delivery.
आणि घरपोच होतील. जर सगळा लॉट घेतला तर सगळा हा घरपोच होणार आहे.
एक बिट्टलचं बोकड फ्री सगळं जर घेतलं ते.
आणि सगळ्या जर घेतला तर एक बिट्टलचा बोकड फ्री आहे. कोणता बोकड दाखवा.
बोकड घरी आता.
बोकड घरी आहे का? घेता काय शेळी?
शेळी घेतो ना आपण कुठे
मालक जमून काय म्हणतोय मालक?
मालक म्हणतो चोवीस हजार.
शेळी चांगली आहे ना?
शेळी चांगली आहे काय खाली कासा पांद्याला एक नंबर.
हम्म.
शेळी दुधाला बिधाला लय भारी.
दोन करड आहेत, चांगली आहे शेळी. अठराला मागितली आहे.
सन्मान आनंद
मालक किती म्हणतोय फायनल?
तेवीस.
नाही पण शेळी. हो नमस्कार,
नमस्कार दादा.
काय सांगितली किंमत?
किंमत आता तुम्हाला जे पसंत थोडे वीस हजाराच्या पुढे शेळ्या आहेत आजच्या साऱ्या.
सगळ्या वीस हजाराच्या पुढं.
वीस हजाराच्या पुढे शेळ्या काही गाभ नाही तर
पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. सांगा बरं नंबर तुमचा.
बहात्तर एकोणीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
आणि सर सगळ्या सगळ्या पट्टी कशी होईल?
सर सटा जर घेतलं वीस हजार नेऊन टाकू.
किती शेळ्या आहेत?
अकरा शेळ्या आहेत आणि सहा पिल्ले आहेत.
अकरा शेळ्या आणि सहा पिल्ले. सरसकट जर घेतले तर वीस हजारांनी पट्टी होणार आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर, काही गाबणी आहेत काही पिल्ले आहेत, कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिला, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, माझा शेतकरी न्यूज चैनल आपल्याला कसा वाटला हे व्हिडिओ नक्की एक कमेंट करून सांगायचा आणि माझ्या ह्या शेतकरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे तुम्हाला बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर खूप खूप धन्यवाद.